गेल्या काही दिवसापासून आपण धनगर आरक्षण ST अंमलबजावणी धनगर आरक्षणाची व्हावी या मागणीसाठी प्रामुख्याने आपण अहिल्यादेवी होळकर यांचं गाव चौंडी येथे सुद्धा उपोषणाला बसलेले होतो आणि नंतर केजमध्ये, अंबाजोगामध्ये ठिकठिकाणी आपण निदर्शनं केले, आंदोलन केले, रस्ता रोको केले, पण ह्या सरकार आपली कुठली दखल घेत नाही. त्याच्यामुळे ह्यांनी चिरडून चिरडून केकत सरनीतून दोन युवक आम्ही, संदीपान धायगुडे आणि आनंद धायगुडे, हे दोन युवक आम्ही टाकीवर आज रोजी दिनांक 6/7/2024 रोजी येऊन उभा राहिलेले आहोत आणि उपोषणाला बसणार आहोत, बसलेले आहोत. आणि जर उद्याच्याला 24 तासामध्ये येत्या प्रशासनानं जर आमची दखल नाही घेतली तर इथून आम्ही आत्महत्या करू ही सरकारला इशारा देत आहोत. नाही तर बघू काय होईल ती. अखेरचा इशारा आहे सरकारला. धन्यवाद.
प्रशासनाला मला हे सांगण्याची सांगतोय किंवा काल निवेदन दिलेलं आहे. काल निवेदन दिलेलं असताना आज 12-1 वाजायला आलेलं आहे, तरी बी प्रशासनाने कुणी दखल घेतलेली नाही. केकसरने ते येऊन का सरपंच आलेला नाही किंवा ग्रामसेवक नाही, तहसीलदार नाही, कुणीच आलेलं नाही. तरी माझ्या धनगर समाजाच्या वतीनं माझं ही मी ही बोलतो की लवकरात लवकर आमच्या तरुणांना काय विनंती करावी प्रशासनानं येऊन की त्यांनी खाली येण्याची, त्यांनी दखल घ्यावी ह्या आंदोलनाची.
आपण जे आज या ठिकाणी उपोषणाला बसलात का, त्याचा काय प्रमुख मुद्दा काय आपण?
धनगर ST आरक्षण मिळावं ही प्रमुख आमची मागणी आहे. गेली 70 वर्ष झालं आम्ही मागणी करत आहोत प्रशासनाला की धनगर ST आरक्षण मिळावं म्हणून, पण तरी दखल घेत नाही प्रशासनाने.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
कोण बोलणार तुम्ही?
येळकोट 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 येळकोट. आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. येळकोट येळकोट.